जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात पावसाचा वातावरण तयार होऊ शकते असा एक अंदाज आहे. कारण उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्याच दरम्यान दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला वातावरण निर्मितीची शक्यता आहे आणि एकूणच अरबी समुद्रामध्ये एक वादळी परिस्थिती निर्माण होणार असल्यामुळे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. आज नाशिक आणि मुंबई परिसरामध्ये थोडं ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी पावसाचा शिडकावा होण्याची शक्यता आहे. ढगाळ परिस्थिती काही जिल्ह्यांमध्ये राहणार आहे. त्या ठिकाणी थंडीचं प्रमाण कमी होईल, परंतु हळूहळू आज दुपारनंतर ढगाळ परिस्थिती कमी होण्याची शक्यता आहे. एकूणच वादळी परिस्थिती संदर्भामध्ये आपण दररोज अपडेट घेतो, ती आपण आजही घेणार आहोत. बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला आणि अरबी समुद्रातही चक्राकार स्थिती आहेत. वेगवान वारे चीनच्या समुद्रातून येत आहेत. तर या सर्व परिस्थितीत वातावरणात काय बदल होतो ते आपण बघतो. आपण डिसेंबर महिन्याच्या शेवटी एक अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला कमी दाबाची निर्मिती होईल असा अंदाज कालच व्यक्त केलेला आहे आणि त्या अंदाजामध्ये आजही तथ्य आहे. अजूनही हा कमी दाब तयार होण्यासंदर्भातील संकेत कायम आहेत. आपण बघतो जवळपास डिप्रेशनच्या ताकदीचं कमी दाब हा अरबी समुद्रात तयार होण्याची शक्यता आहे. ढगाळ परिस्थिती संदर्भात आपण एक ताजी अपडेट घेणार आहोत. तेवीस तारखेला महाराष्ट्रातील ढगाळ वातावरण कमी होणार आहे. मात्र एक हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात सातत्याने राहत असल्यामुळे थंडीच्या प्रमाणावर थोडं त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे.